चौथी मंथन परीक्षा बुद्धिमत्ता इंग्रजी व बुद्धिमत्ता प्रश्नपत्रिका 3, तर यामध्ये आपण 34 नंबरचं गणित पाहूयात. पहा 34 नंबरचं गणित या ठिकाणी. खालील चिन्ह मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी चिन्हे कोणती? खालील चिन्ह मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी चिन्हे कोणती? आता या ठिकाणी लक्षात घ्या, भरीव वर्तुळ आहे, नंतर वर्तुळ, वर्तुळात गुण फुल्ली, नंतर चौकोन आणि नंतर भरीव चौकोन, बरोबर आहे. हे सिरियल आहे 1 नंबरला. 2 नंबरला या सिरियलमध्ये काय चेंजेस झाला पहा. साधं वर्तुळ म्हणजे प्लेन वर्तुळ आहे आणि वर्तुळात फुल्ली आहे, तर इथं काय झालं, भरीव वर्तुळ हे शेवटला गेलं, बरोबर आहे. म्हणजे हे भरीव वर्तुळ शेवटला गेलं, बाकी इथून इकडं सिरियल सारखंच आहे, इथून इकडं सिरियल सारखंच आहे, फक्त पहिला नंबरचं जे भरीव वर्तुळ आहे तो शेवटला गेला, बाकी सिरियल पहा, साधं वर्तुळ, वर्तुळात फुल्ली, वर्तुळात फुल्ली, चौकोन, चौकोन आणि भरीव चौकोन, भरीव चौकोन. इथून यानंतर काय झालं, यानंतर हे जर सर्व जशाच तसं आहे पहा, वर्तुळात फुल्ली, चौकोनाला चौकोन, भरीव चौकोन आणि भरीव वर्तुळ. फक्त हे प्लेन वर्तुळ आहे साधं, ते वर्तुळ शेवटला गेलं. म्हणजे काय व्हायला इथं की पहिल्या क्रमांकाची जे सिम्बॉल आहे ते शेवटला चाललं, पहिल्या क्रमांकाचं सिम्बॉल ते कट व्हायलं, ते शेवटला चाललं आणि बाकी जशाच तसं राहिले. तर मग आता 3 नंबरला पहा, इथं 3 नंबर ते 4 नंबरमध्ये काय चेंजेस होणार, तर 3 नंबरचं हे जे फुल्ली आहे ही शेवटला जाणार, गुणाकारातली फुल्ली ही शेवटला जाणार, म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या जागी. तर पर्यायात 2 नंबरला ही फुल्ली कोणत्या पर्यायात आहे पहा, ही फुल्ली इथं जाणार, ही फुल्ली म्हणजे वर्तुळात फुल्ली 5 नंबरला जाणार, बरोबर. आणि 1 नंबरला इथे 1 नंबर आहे पहा, कॉमा दिलेला आहे आणि इथे प्रश्नचिन्ह सुरुवातीलाच 1 नंबर आहे, ते 1 नंबरला काय येणार मग, हे चौकोन, प्लेन चौकोन, प्लेन चौकोन आणि वर्तुळात फुल्ली हे कोणत्या पर्यायात आहे पाहायचं. प्लेन चौकोन आणि वर्तुळात फुल्ली पहा, इथं प्लेन चौकोन आहे पण वर्तुळ भरीव वर्तुळ आहे आणि हे दोन तर उत्तर असणारच नाहीत, कारण हे सिम्बॉल 2 नंबरला यायला पाहिजे, म्हणजे 5 नंबरला, बरोबर आहे. पर्यायामध्ये 2 नंबर, 2 नंबरचं जागी या ठिकाणी इथं आलेलं आहे. लक्षात आलं?
प्रश्नपत्रिका तिसऱ्यामध्ये हे 40 नंबरचं गणित पाहूयात. लक्षात घ्या, हे 40 नंबरचं, 40 नंबरचं. तर 40 नंबरच्या गणितामध्ये पहा, सुरुवातीला आहेत 9 8 9, जसे 9 9 8, तर इथं प्रश्नचिन्ह आहे आणि इथं 4 4 5. तर तुम्हाला माहीत आहे पहिल्या दोन पदाचा जो संबंध आहे तो तिसऱ्या आणि चौथ्या पदाशी जोडायचा आहे. तर या गणितामध्ये एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्या या गणितामध्ये, की प्रश्नचिन्ह कुठं दिलेलं आहे? प्रश्नचिन्ह चौथ्या ठिकाणी दिलेलं आहे का तिसऱ्या ठिकाणी दिलेलं आहे? आवर्जून ही गोष्ट गांभीर्याने लक्षात घ्या. गणित सोडवताना परत तितकी अडचण जाणार नाही. प्रश्नचिन्ह जर 4 नंबरला दिला असेल तर पहिल्याचा दुसऱ्याशी संबंध जोडायचा, आणि प्रश्नचिन्ह जर 3 नंबरला दिलं तर दुसऱ्याचा पहिल्याशी जोडायचा, म्हणजे सोपं जाईल समजण्यासाठी. कसं जोडलं तरी येतं, पण लवकर गणित करता येतं. यामध्ये पहा 9 9 8 आहे, म्हणजे दुसऱ्यापासून पहिल्याकडे जायचं, दुसऱ्यापासून पहिल्याकडे जायचं, कारण आपल्याला 3 नंबरचं उत्तर काढायचं, इथून इकडं उत्तर काढायचं, इकडून इकडचं उत्तर काढायचं, म्हणून इथून इकडं जायचं. तर पहा 9 9 8, तर सुरुवातीचे 2 अंक आणि नंतर 2 अंक सारखे, 9 9 सारखे येतं आणि नंतर 8 आहे. तर मग सारखे अंक इथं काय झाले तर पहिल्या आणि तिसऱ्या नंबरला गेले. पहा इथं लगतचे 2 सारखे आहेत, 9 9, हे इथं पहिल्या आणि तिसऱ्या क्रमांकात गेले, तर हा 8 हा अंक वेगळा अंक मधात आला. म्हणजे काय, सारखे अंक पहिल्या आणि सुरुवातीला आणि शेवटला टाकायचा आणि उर्वरित अंक मध्यभागी टाकायचा. लक्षात आलं? इथून इकडं. मग या ठिकाणी सारखे अंक पहा 4 4, तर 4 4 सुरुवातीला आणि शेवटला 4 4 टाकले आणि हे 5 मध्यभागी टाकले, म्हणजे 454 उत्तर कोणत्या पर्यायात आहे? तर पहा पर्याय क्रमांक 3 मध्ये 4 4 5 4 454. समजलं? प्रश्न क्रमांक 49 पहा, 49 प्रश्न क्रमांक. तर यामध्ये काय दिलेलं आहे ते पाहायचं. पुढील संख्यामालेत दिसते ना, पुढील संख्यामालेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या पर्यायातून शोधा. संख्या मालिका दिलेली आहे, यामध्ये काय संबंध आहे अगोदर शोधायचा आणि नंतर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल पर्यायातली ती लिहायची. तर संबंध शोधायचा. पहा 2 5 10 17 प्रश्नचिन्ह आणि 37 इथं लिहितो मी, 2 5 10 17 प्रश्नचिन्ह आणि 37.
पर्याय आपल्यासमोर आहेत 25, 19, 27 आणि 26 आहेत ना पर्याय समोर हे. तर पहा आता 2 आणि 5 मध्ये कितीचा फरक आहे? 3चा फरक आहे. 5 आणि 10 मध्ये 5चा फरक आहे. 10 आणि 17 मध्ये 7चा फरक आहे. बरोबर आहे. 3, 5, 7, मग इथं कितीचा असेल? 3, 5, 7, 3, 5, 7, मग इथं कितीचा असेल? 9चा किंवा 11चा, कारण 9चा जर घेतला तर विषम संख्या यायला येतात आणि 11चा जर घेतला तर मूळ संख्या येतात. बरोबर आहे. आता इथं पहा 3, 5, 7 पर्यायामध्ये पहा 17मध्ये जर 11 मिसळली तर 17 आणि 11 28 पर्याय आहे का? नाही. मग म्हणजे याचा अर्थ असा आहे 3, 5, 7 आणि 9, तर 17मध्ये 9 मिळवले, 17मध्ये 9 मिळवले, 26 पर्याय आहे का? हा पर्याय 26, बरोबर आहे. आणि मग 26मध्ये 11 मिळवावं लागणार आहे, 26मध्ये 11 मिळवावं लागणार आहे. 26 आणि 11 37, बरोबर आहे. म्हणजे पहा 3, 5, 7, 9, 11 विषम संख्याचा फरक आहे आणि 2 2च्या फरकानं 3 आणि 2 5 आणि 2 7 आणि 2 9 आणि 2 11. समजलं? 50 नंबरचं गणित पाहूयात. पहा गणित वाचतो मी एकदा. 50 नंबर, लीप वर्ष वगळता, लक्षात घ्या सुरुवातीला काय दिले त्यांनी, लीप वर्ष वगळता, म्हणजे लीप वर्ष पकडायचं नाही. आता इतर वर्ष, इतर वर्षी 1 फेब्रुवारीपासून 30 नोव्हेंबरपर्यंत किती दिवस असतात? 1 फेब्रुवारीपासून 30 नोव्हेंबरपर्यंत किती दिवस भरताल? प्रत्येक महिन्याचे दिवस आपल्याला मोजावं लागतील आणि त्याची बेरीज करावी लागेल. तर लीप वर्ष वगळता म्हणजे लीप वर्ष म्हणजे 29 दिवस फेब्रुवारी महिन्यामध्ये नसणार, बरोबर आहे. लीप वर्षातच असतात 29 दिवस, मग इतर वेळेस फेब्रुवारी महिन्यामध्ये 28 दिवस असतात. आता दुसरी एक गोष्ट याच्यात महत्त्वाची लक्षात ठेवायची, 1 फेब्रुवारी नंतर विचारले का? 1 फेब्रुवारी नंतर विचारले का? नाही, तर पासून विचारले. हे शब्द लय महत्त्वाचा आहे. 1 फेब्रुवारी नंतर 30 नोव्हेंबरपर्यंत किती दिवस असतात तो प्रश्न वेगळा, आणि 1 फेब्रुवारी पासून आणि नंतर, तुम्हाला ही गोष्ट याच्या अगोदर सांगितलेली आहे. तर 1 फेब्रुवारी पासून विचारले म्हणजे 1 फेब्रुवारीला सुद्धा पकडायचं. पासून विचारले, 1 फेब्रुवारी पासून विचारलं म्हणजे 1 फेब्रुवारीला सुद्धा पकडायचं, धरायचं. आणि 1 फेब्रुवारी नंतर 30 नोव्हेंबरपर्यंत विचारलं असतं, 1 फेब्रुवारी नंतर 30 नोव्हेंबरपर्यंत किती दिवस असतात असं विचारलं तर 1 फेब्रुवारी सोडून द्यावा लागला असता. आलं का लक्षात? हां, मग पहा, 1 फेब्रुवारीचे पूर्ण दिवस 1 पासून 28 पर्यंतचे, हां, तर 30 नोव्हेंबरपर्यंत लक्षात घ्या. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, लक्षात घ्या किती महिने व्हायले ते, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर. बरोबर आहे. 1 फेब्रुवारीपासून 30 नोव्हेंबरपर्यंत विचारले त्यांनी. मग सर्व महिने आपण लिहून घेतले, बरोबर आहे. फेब्रुवारी महिन्याचे किती दिवस असतात हे तुम्हाला सगळं पाठच आहे. तर 1 फेब्रुवारीपासून म्हणल्यानंतर 1 फेब्रुवारीला सुद्धा धरायचं आणि 1 फेब्रुवारी नंतर म्हणल्यानंतर 1 फेब्रुवारी सोडून द्यायचा. नंतर आणि पासून हा शब्द गणितामध्ये आल्यानंतर लक्षात घ्यायचं. तर मग फेब्रुवारीचे 28 दिवस 1 फेब्रुवारीला धरून, मार्चचे 31, एप्रिलचे 30, मेचे 31, जूनचे 30, जुलैचे 31, ऑगस्टचे 31, सप्टेंबरचे 30, ऑक्टोबरचे 31 आणि 30 नोव्हेंबरपर्यंत म्हणजे नोव्हेंबरचे 30. या सर्वांची बेरीज करायची. बेरीज करताना जास्त गोंधळायचं नाही, लक्षात घ्या. एकदम सोप्या पद्धतीने बेरीज करायची. प्रत्येक महिन्यामध्ये 2 अंकी संख्या आहेत, बरोबर आहे. एकक स्थानचा अंक पकडायचा. 8 आणि 1 9, 9 0 9, 9 आणि 1 10, 10ला 10 0, 11 12 0, 13, 13चे 3, हातचा आला 1, बरोबर आहे. हातचा किती आला 1, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 3 9, 9 आणि 3 12, 12 आणि 3 15, 15 आणि 3 18, 18 आणि 3 21, 21 आणि 3 24, 24 आणि 3 27, 27 आणि 3 30.
पहा किती सुलभ बेरीज आहे. बेरीज करताना ही गोष्ट लक्षात ठेवायची. एवढे महिने दिले तर गोंधळून जायचं नाही की इतक्या महिन्याची बेरीज कशी करायची इतक्या फास्टमध्ये. तर सरळ एकक स्थानचा अंक पकडायचा, त्याला खून करायची आणि सरळ त्याची बेरीज करायची. हातचा आला की परत दशक स्थानचा अंक पकडायचा आणि त्याची बेरीज करून टाकायची. 303, पर्याय क्रमांक 4मध्ये पहा उत्तर आहे 303. म्हणजे 1 फेब्रुवारीपासून 30 नोव्हेंबरपर्यंत 303 3 दिवस भरतात.